बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे. सिंधू नदी पाणी करारावर या बैठकीत चर्चा होतीये. केंद्रीय जलमंत्री सी आर पाटील या बैठकीला उपस्थित आहेत, तर तसेच केंद्रीय मंत्री एस जयशंकर सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. पुढील रणनीतीवर सुद्धा या बैठकीत चर्चा होत असल्याची शक्यता समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. पंकज, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी ही महत्त्वाची बैठक सुरू आहे. अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा सुरू आहे.
अमित शहांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे. केंद्रीय जलमंत्री सी आर पाटील आणि केंद्रीय मंत्री एस जयशंकर, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाकिस्तान सोबतचा सिंधू जल पाणी करार, जल करार जो आहे तो रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढची रणनीती काय असेल, त्याचे परिणाम जे होतील त्याला देशांसमोर वेगवेगळ्या देशांसमोर कशा पद्धतीने ठेवायचं, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये सर्व सर्वांगाने चर्चा करण्यासाठी ही बैठक जी आहे ती बोलवलेली आहे. अमित शहा स्वतः या बैठकीमध्ये सर्व संबंधितांशी चर्चा करतायत, त्याचे परिणाम आणि याच्या पुढे कशा पद्धतीने या बाबतीमधली पावलं उचलायची, पुढची प्रक्रिया काय असेल, भूमिका काय असेल, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा जी आहे ती सुरू आहे.
जी मात्र पंकजजी, सिंधू नदी पाणी करारावर ही बैठक सुरू आहे. पाकिस्तान या बाबतीत आंतरराष्ट्रीय समुदायाकडे जाऊ शकतो, त्या संदर्भात सुद्धा चर्चा होऊ शकते.
हाच एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पाकिस्तान जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावरती हा मुद्दा ठेवेल त्यावर या मुद्दे मुद्द्याला डिफेंड कसं करायचं किंवा या मुद्द्याच्या बाजूनी कसं उभं राहायचं.
हम्म.
आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अनेक देशांच्या प्रमुखांशी त्या पहलगामच्या हल्ल्यानंतर संपर्कात आहेत. मग त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प असतील किंवा मग इटलीच्या मेलोनी असतील, पुतीन असतील, अशा अनेक देशाच्या प्रमुखांशी ते चर्चा करतायत आणि भारताची भूमिका ठामपणे त्यांच्याकडे मांडली जाते.
हम्म.
जेव्हा हा विषय आंतरराष्ट्रीय पातळीवरती जाईल तेव्हा त्याच्यावरती इतर देशांचंही समर्थन मिळवण्याचा प्रयत्न भारताचा असेल आणि त्या संबंधीची रणनीती कशी असेल ही सुद्धा या बैठकीचा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. कारण घेतला मुद्दा, निर्णय घेतला, तो निर्णय फक्त योग्य पद्धतीनं इतर देशांसमोर मांडणं गरजेचं आहे.
जी.
कारण तुम्ही म्हणालात तसं हा विषय जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवरती सगळ्या देशांच्या समोर जाईल तेव्हा त्यांचा या बाबतीतली भूमिकाही महत्त्वाची असणार आहे.
हम्म.
कारण आंतरराष्ट्रीय दबाव हा या प्रक्रियेत खूप महत्त्वाचा असतो.
जी
पाणी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि भारतानं बरोबर मुळावरतीच घाव घातलेला आहे.
नक्कीच.
त्यामुळे स्वाभाविक आहे इतर देशांची सहानुभूती निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र ही होऊ नये याच्यासाठी काय प्रयत्न करायचे हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय असणार आहे.
जी पंकजजी, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.